नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. पुस्तकांची दुनिया या आपल्या कथाकथनाच्या यूट्यूब चॅनलवर मी सौ पूनम सोमनाथ पाटील आपले अगदी मनापासून सहर्ष स्वागत करते. मित्रांनो, आनंद यादव सरांचं घरभिंती हे आत्मचरित्रात्मक कादंबरी आता आपण पाहत आहोत. या कादंबरीच्या पुढील भागाला सुरुवात करण्यापूर्वी एक नम्र विनंती, ती म्हणजे आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. आणि हो, तुमची अनमोल अशी मते मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. तर चला मग कादंबरी वाचनाला सुरुवात करूयात. जून सदुसष्टच्या पहिल्या आठवड्यात आप्पाचा अकरावी एस एस सीचा रिझल्ट लागला. तो एस एस सीत नापास झाला. यापूर्वी तो सातवीच्या बोर्डाच्या परीक्षेलाही पास होऊ शकला नव्हता. शाळेच्या परीक्षेत पास झाल्यामुळे तो आठवीत जाऊ शकला होता. त्याचवेळी त्याचा अभ्यासाच्या कुवतीविषयी मला शंका आली होती. वयाच्या बाराव्या वर्षी त्याला अभ्यासाचं गांभीर्य कळलं नसावं असं वाटून गप्प बसलो होतो. मी नोकरीला लागलो तेव्हा तो सहावीत होता. त्यापूर्वी मी कोल्हापूरला, पुण्याला शिकत होतो. त्यामुळे त्याचा अभ्यास मला कधी घेता आला नाही की मार्गदर्शन करता आलं नाही. दिवाळी, उन्हाळी सुट्टी हा अभ्यासाच्या वातावरणाचा काळ नसे. तरीही अभ्यास कर, गणित आणि इंग्रजी यांच्यावर जोर दे. गणिताची सूत्र आणि तंत्र असतात, ती पाठ करावीत, लक्षात ठेवावीत. इंग्रजीतील पाठ करावयाचे शब्द, शब्दप्रयोग, विशिष्ट वाक्यरचना यांचे कागद तयार करून खिशात नेहमी ठेवावेत. इतर कामं करताना, रस्त्यानं जाता येता, प्रवासात, सकाळी शौचाला जाताना, दात घासताना, आंघोळ करतानाही ते पाठ करता येतात. इंग्रजी मोठ्यानं वाच म्हणजे जिभेला, मनाला वळण पडतं असं सांगत होतो. पुण्याला मी प्राध्यापकाच्या नोकरीसाठी आल्यापासनं त्याची पत्र येऊ लागली. मीही त्यालाच उद्देशून पत्र लिहू लागलो. माझ्या मागं घरात तेवढा शिकलेला जाणता माणूस. गावाकडं जाणाऱ्या प्रत्येक पत्रात त्याच्या अभ्यासाची चौकशी करू लागलो. शिकल्यानं माणसाला सुखाचे दिवस कसे येतात, घरच्या धबगड्यात राहिलास तर कष्ट, दुःख, अज्ञान, उपासमार, लाजीरवाणं जिणं कसं वाट्याला येईल हे प्रत्येक भेटीत समजावून सांगू लागलो. त्यानं वाचावीत अशी इतर पुस्तकं त्याला पाठवून देत होतो. लहान असले तरी घरात आता त्याच्याबरोबर दौलत, फुला हेही शिकत होते. त्यांनाही वाचनाची चटक लागावी म्हणून पाठवलेल्या पुस्तकांचा उपयोग होईल असं वाटत होतं. मला शाळेत, हायस्कुलात नवी पुस्तकं कधी घेता आली नाहीत. नवी पुस्तकं घेण्यात, त्यांचं नवेपण डोळे भरून पाहण्यात, त्यांचा नवेपणाचा अनोखा वास घेण्यात, त्यांना हळुवारपणे कुरवाळण्यात कितीतरी आनंद असावा असं दुसऱ्यांची नवी पुस्तकं पाहताना, हातात घेताना वाटत होतं.
एकदा सातवीला ती घेण्याचा मी प्रयत्न केला होता. पण मरेपर्यंत मला मार वाट्याला आला नि तो आनंद कुठच्या कुठं पळून गेला. नंतर पुस्तकांच्या नवेपणातल्या आनंदाचा मी नाद सोडून दिला. हे आप्पाच्या वाट्याला येऊ नये म्हणून मला नोकरी लागण्यापासनं मी त्याला हवी ती नवी पुस्तकं विकत घेऊन देऊ लागलो. प्रत्येक दिवाळीला त्याला हवे ते कपडे, वह्या, पेन्सिली घेऊन देऊ लागलो. अशा वातावरणात तो अकरावी एस एस सीला येऊन ठेपला होता. सडसडीत उंची अंगकाठी, तरतरीत नाक, बोलके डोळे, हसरा चेहरा, प्रसन्न गोष्टीवेल्हाळपणा, विनोदी करण्याची वृत्ती, स्वभावात मृदुता, खेळकं वृत्ती, माणसं आकृष्ट करणारं वर्तन ही त्याची वैशिष्ट्यं होती. कुणीही लळा लावावा असं त्याचं आतलं बाहेरचं रूप होतं. एरवी घरादारात वागताना वावरताना तो हुशार नि तल्लख बुद्धीचा वाटत होता. त्याच्या पत्रातूनही त्याच्या या गुणांचा पडताळा येत होता. घरचा सगळा अहवाल, वस्तुस्थिती, अडचणी, मागण्या, तक्रारी, खरं खोटं काय हे हे तो कळवत होता. अपवाद सोडला तर आईची, दादाची पत्रं तोच लिहून मला पाठवत होता. पुष्कळ वेळा तो घरादाराविषयी, घरातल्या माणसांच्या वर्तनाविषयी आपल्या प्रतिक्रियाही लिहीत असे. अनेक वेळा स्वतंत्रपणे आपल्या भावना, इच्छा, आकांक्षा व्यक्त करणारी त्याची पत्रं येत होती. त्यातून त्याचं काहीसं स्वप्नील, स्वप्नप्रवृत्त मन व्यक्त होत होतं. त्याच्या मनात माझा आदर्श होता. त्याला साहित्यिक व्हावं असं नववी दहावीला आल्यापासून वाटू लागलं होतं. तो कविता करू लागला. त्याच्या त्या महत्त्वाकांक्षेला खतपाणी मिळावं म्हणून मी मासिकंही त्याच्याकडे पाठवू लागलो. त्याची वाङ्मयीन अभिरुची वाढेल असं करू लागलो. त्यातून त्याचीही भावनिक जवळीक अधिकाधिक निर्माण होत गेली. तो घराच्या घडामोडी कळवत असल्यामुळे मी गावी गेल्यावर त्याला विचारूनच घरची वस्तुस्थितीचा लावलेला अर्थ नकळत मीही प्रमाण मानू लागलो. असं प्रमाण मानण्याला दुसरंही एक कारण होतं. आई, दादा, शिवा किंवा इतर जण फक्त आपापली बाजू मांडत. ही बाजू मांडताना वस्तुस्थितीचा अपलाप होई. पुष्कळ वेळा विपर्यास होई. खरं कोणतं, खोटं कोणतं काही कळेनासं होई. सगळीच अज्ञानी असल्यामुळं त्यांना स्वतःपलीकडची वस्तुस्थिती कळू शकत नसे. या सगळ्यात आप्पा शिकलेला, कार्यकारणाचा विचार करणारा म्हणून अधिक जाणकार वाटत होता. त्याचं वय कमी असलं तरी मी त्याच्यावर अधिकाधिक विश्वास ठेवू शकत होतो. पण या सगळ्या गौण गोष्टी होत्या. आप्पाला आणि दौलतला शिकवण्यात माझी एक खोलवरची महत्त्वाकांक्षा होती. प्राध्यापक म्हणून मी नोकरीला लागल्यावर ती अधिक ठोस आणि टोकदार झाली होती.
शिवाला शिकता आलं नाही. माझ्यापेक्षा फक्त चार वर्षांनी तो लहान असल्यामुळं मी त्याला शिकवू शकलो नाही. दादानं त्याला शाळेत घातलाच नाही, तो अडाणी राहिला. त्याच्या नशिबी आता शेतीच. आपण आप्पाला, दौलतला आता खूप शिकवू. माझ्या आयुष्यात शिक्षणात जे काही अडथळे आले ते आता आपण सहज दूर करू शकतो. त्यांना जे जे काही शिकायचं आहे ते त्यांना शिकवू शकतो. आम्ही तिघे भाऊ शिकून नोकरीस लागलो नि शिवा शेती बघू लागला तर वर छप्परच नसलेल्या या घरावर सोन्याची कौलं घालू, सर्वांना सावली देऊ. आप्पा चौदा पंधरा वर्षांनी लहान. मी चाळीशीत जाईल तेव्हा तो एम ए एम एस सी झाला असेल. नोकरीत शिरेल. त्यावेळी माझा संसार मध्यावर असेल. तोपर्यंत मी गावाकडच्या घरादारासाठी करीन नि आप्पा ग्रॅज्युएट होऊन नोकरीला लागल्यावर त्याच्या खांद्यावर घरादाराचं ओझं देईन. मी माझ्या संसारासाठी मोकळा होईन. दरम्यान घरादाराचं ओझंही खूप कमी झालेलं असेल. आप्पापेक्षा दौलत चार वर्षांनी लहान. आप्पानंतर चार वर्षात तोही ग्रॅज्युएट होईल नि नोकरीक लागेल. गावाकडच्या घराचं अगदी थोडं उरलेलं ओझं मग दोघात विभागलं जाईल. अनसा एक सोडली तर सगळ्या बहिणी आप्पा दौलतपेक्षा मोठ्या आहेत. त्यांची लग्न मलाच करावी लागणार. त्या त्यांच्या नोकरीच्या वेळेपर्यंत आपापल्या संसाराला लागलेल्या असतील. आप्पा दौलानं नुसतं आईदादांकडे बघावं, शिवाच्या संसाराला अधूनमधून हातभार लावावा नि मला चाळीशीनंतर माझ्या संसारासाठी मोकळं करावं असं माझं स्वप्न होतं. माझ्या या स्वप्नाला प्रथम मोठा तडा गेला तो आमचा मळा गेल्यावर आणि आता दुसरा तडा गेला आप्पा एस एस सीत अपयशी झाल्यावर. याही अगोदर अधनंमधनं दणके बसत होते. भगीरथ प्रयत्न करूनसुद्धा हिराचा संसार मार्गी लागला नाही. सुंदराच्या सासूरवासानं तिला कायमची गिळून टाकली. धोंडूचा पहिला संसार उद्ध्वस्त झाला. शेतीतली मुळं आधार वाटणारा शिवा अतिशय सामान्य माणूस निघाला. घरादाराचे आधार वाटणारा वाघासारखा दादानं मळा गेल्यावर बुळकांड्या रोग झालेल्या म्हाताऱ्या बैलासारखे एकदम हातपाय गाळले. आईनं त्याला समजून न घेता हट्टानं एकटा पाडला नि पोराबाळांना आपल्या बाजूला ओढून स्वतंत्र गट करून त्याच्याशी वागू लागली. ह्या बसणाऱ्या दणक्यांनी मी सुन्न होऊन जात होतो. तरी भानावर येऊन स्वतःला सावरत घरादारालाही सावरण्याचा प्रयत्न करत होतो. या प्रयत्नात एक मोठी आशा होती की दोन्ही भाऊ शिकतायत. ते ग्रॅज्युएट झाले की आपण एकाला तिघेजण होऊ नि वेड्यावाकड्या कशाही उसळणाऱ्या संसारसागराला बांध घालू. पण आप्पा शिक्षणात आरंभीच कोलमडला. मला घरादाराविषयी आता वेगळी चिंता वाटू लागली. शिवात दादाचे स्वभावधर्म उतरलेले. जणू दादाच्या वारसदाराप्रमाणे स्वाभाविक निष्क्रियता, दृष्टिहीनता त्याच्यात होती.
एखादा तुरुंगाधिकारी कैद्यांकडून कामं करून घेतो तसं त्याचं बहिणीच्या बाबतीत वर्तन होतं. मित्रांच्या संगतीनं हॉटेलिंग करत होता. आप्पा आपल्या मित्रमंडळीत जास्त रमत होता असं दौलतला दिसून येत होतं. हे मित्रमंडळही अभ्यासू नव्हतं. इतर बाबतीत रमतगमत आनंद करत जगणारं होतं. भोवतालच्या आणि घरातल्या वातावरणाचा दाट परिणाम आप्पावर होत असणार असं मला वाटू लागलं. पण घरादारात कुणाला मला हे सांगता येणार नव्हतं. सांगितलं तरी कळणार नव्हतं. सांगण्याची मला भीती वाटत होती. सांगताना मी विवश होईन, सगळ्यांचा रागराग करेन. कुणी माझं ऐकून सुधारत नाही असं दिसून आलं तर माझं अवसान नष्ट होऊन जाईल. मी गर्भगळीत झालो तर सगळं घरदार महापुरात बुडून जाईल. आपल्याकडं सगळे अपेक्षेने बघतायत. मग आपणच पेकाटात मोडलेल्या कुत्र्यासारखं चालू लागलो तर घरादाराला उभारी राहणार नाही. आपण हे सगळं दमाधीरानं घेतलं पाहिजे. दादा, आई, शिवा ही आपलं ऐकण्याच्या पलीकडे आहेत. सगळ्या पोरी तर आईच्या अंकित आहेत. त्या आईचंच ऐकणार आणि आपण असं पुण्यात दीडशे मैलांवर लांब. वर्षातनं दोन तीनदाच गावाकडं जाणार, चार आठ दिवस राहणार. त्यामुळं सगळ्यांना माझ्या इच्छेप्रमाणे वळण लावता येणं कठीण आहे. ज्याचे त्याचे स्वभाव आणि विचार करण्याचं वळण आता पक्कं झालेलं असणार. यातनं आप्पाला आणि दौलतला नि जमलं तर फुलालाही सही सलामत बाहेर काढलं पाहिजे. त्यांच्यावर शिक्षणाचे संस्कार होत राहतील नि ती नीट आकाराला येतील. मी आप्पाला सांत्वनाचं पत्र लिहिलं. काल तुझा नंबर पाहण्यासाठी गेलो पण तो आला नाही. यावर्षी तुला यश मिळालं नाही याचं वाईट वाटून घेण्याचं मुळीच कारण नाही. कारण तू मनापासून आणि भरपूर अभ्यास केला होतास याची मला खात्री आहे. सर्वांनाच पहिल्या फेरीत यश येईल असं नव्हे. एखाद्या वेळेस अपयशही येतं. त्यामुळं उलट खऱ्या यशाची किंमत कळते. अशा प्रकाराचाही अनुभव पदरी असावा लागतो. तेव्हा वाईट वाटून घेण्याचं काहीच कारण नाही. ऑक्टोबरमध्ये पुन्हा परीक्षा असते. तेव्हा आतापासूनच दुप्पट जोमाने अभ्यासाला लाग. प्रयत्नांती परमेश्वर भेटत असतो. एस एस सीत कोणत्याही परिस्थितीत तुला झालंच पाहिजे. धीर देण्याच्या पाठीमागं आणखी एक कारण होतं. आप्पा भावनाप्रधान होता. त्याच्या मनावर या अपयशाचा भावनात्मक आघात होईल आणि त्याचे परिणाम विपरीत होतील अशी काळजी वाटत होती. अशा विपरीत घटना एस एस सीचा रिझल्ट लागल्यापासून अधूनमधून घडत होत्या. आप्पाचं तत्परतेनं पत्र आलं. तो निराश झाला होता. घरातल्या सगळ्यांची आपण निराशा केली याची त्याला जाणीव झाली होती. परत अभ्यास चालू करण्याचंही त्यानं आश्वासन दिलं होतं. आमच्या गल्लीतील तेरा मुलं एस एस सीला बसली होती. त्यांपैकी एकही कुणी पास झाला नाही असं त्यानंच लिहिलं होतं.
या वाक्यात त्यानं वस्तुस्थिती सांगितली होती ही गोष्ट खरी. पण ती सांगण्यामागं आपलं एक सुप्त समाधान करून घेतलं होतं. आपण एकटेच अपयशी नाही, इतरही आहेत, तेव्हा आपल्या हातून काही फार मोठा गुन्हा घडला नाही. आपल्यासारखेच गल्लीतलेही बहुतेक विद्यार्थी आहेत हे त्यानं आपलं करून घेतलेलं समाधान मला निर्धास्त करून गेलं. नंतर मात्र आपण इतरांपेक्षा वेगळा पराक्रम केला तरच जगाचं लक्ष आपल्याकडे वेधलं जातं. इथून पुढं नंतर मात्र आपण इतरांपेक्षा वेगळा पराक्रम केला तरच जगाचं लक्ष आपल्याकडं वेधतं आणि आपण जीवनात इतरांपेक्षा लवकर यशस्वी होतो, स्थिरस्थावर होतो आणि आपल्याला तसं होण्याची फार मोठी गरज आहे असं त्याला प्रत्यक्ष भेटीत कधीतरी हळुवारपणे सांगण्याचं मी ठरवलं. आप्पानं याच पत्रात घरी आपल्या अभ्यास होत नाही, घरात सदैव दादा, आई, शिवा अण्णा यांची भांडणं, वाद चाललेले असतात असंही लिहिलं होतं. त्याचं हे म्हणणं खरं होतं. एस एस सीला गेल्यापासनं त्याची ही तक्रार होती. अकरावीत गेल्यावर त्यानं आरंभापासनंच अभ्यास करायचा मनाशी निर्णय केला होता. त्यामुळे तो सकाळी लवकर उठून अभ्यासाला बसत होता. कोणत्याही प्रकारच्या इतर कामाला हात लावत नव्हता. मीही आईला आणि शिवाला सांगून ठेवलं होतं, आप्पाला आता या वर्षी कोणतं काम लावू नका, त्याला नुसता अभ्यास करू द्या, त्याचं हे अकरावीचं वर्ष आहे. त्याला मग खायला कुणी घालायचं? शिवाचा प्रश्न. त्याला तुम्ही कुणी राबून खायला घालू नका, ते मी घालतो. त्याच्या खर्चाला पैसे पाठवून देतो, तुमचं तुम्ही राबून खावा. माझ्या ह्या म्हणण्यातला खवचटपणा शिवाच्या लक्षात आला. तो मला म्हणाला, दादा तुम्ही परीक्षेच्या दिवशी बी सकाळी अकरा वाजूपतोर मळ्यात कामं करत होतासा, मग ह्यालाच काय काम करून शाळा शिकायला धाड भरली या? ह्याला आयतं खायला म्हणून काय घालायचं? शिवाला कर्तेपणाची जबाबदारी वाटत होती. आत आत कुठंतरी आपण राबतोय आणि बाकीचं दोन्ही भाऊ बसून खात्यात असं वाटत होतं. शिवा, माझं येगळं होतं. शाळेत शिकवलेलं माझ्या चटकन ध्यानात येत होतं. एकदा वाचलं की कळत होतं. आप्पाच्या ध्यानात तसं राहत नाही. त्याला जरा जास्त अभ्यास करावा लागतोय. पाची बोटं सारखी नसतात बाबा. मी शिवाला सविस्तर समजावून सांगितलं. तरी शिवाला वाटत होतं आप्पानं घटकातास सकाळी कुठंतरी जाऊन शेतकऱ्याकडनं उसाचा पाला बिंडाभर मागून आणावा. रविवारी आणि सुट्टीच्या दिवशी रोजगाराला सगळ्यांबरोबर जावं. आप्पा जमेल तेवढं तसंही करत होता. पण त्याची वार्षिक परीक्षा जवळ आल्यावर जानेवारीपासनं त्यांनी काहीही काम रोजगार न करता फक्त अभ्यासच करायचं ठरवलं होतं. जानेवारी फेब्रुवारीचे दिवस सुगीचे, गुऱ्हाळाचे आणि इतर शेतकामाचे.
पावसाळ्यात रोजगार कामं कमी असतात. पावसाळा संपला की कामाची झुंबड सुरू होते. अशा वेळेला रोजगाराच्या घरात कुणीही बसला तर तो गुन्हेगारच. आप्पाचं नेमकं तसं झालं नि त्याला शिवा आणि आई बोलून बोलून हैराण करू लागली. नुसताच आयत्यासारखा बसून राहतोस, गिराणा झायलास व्हय, असं तोडून बोलू लागली. जेवायला बसला की ताटावरच वाद होऊ लागले. त्यामुळे आप्पाचं लक्ष अभ्यासाकडे लागेना. त्याचं मनस्वास्थ्य बिघडू लागलं. अकरावीच्या पोर्शन संपल्यावर तर तो संपूर्ण काळ घरातच दिसू लागला. त्यामुळे तर सगळेजण त्याच्यावर तुटून पडू लागले. बहिणीही त्याला बोलू लागल्या. आता त्याही मोठ्या झालेल्या. हे सगळं आप्पा मला पत्रातून सांगत होता. तो हे दुसऱ्या कुणाजवळ सांगू शकत नव्हता. त्याच्या अशा पत्रांना ठराविक उत्तर देत होतो. तू घरच्या भांडणाकडं लक्ष देऊ नको. अभ्यासावर लक्ष केंद्रित कर. तोंडाला तोंड देऊ नकोस. कुठंतरी रानात, हायस्कूलमध्ये कुठंतरी बसून एकाग्रचित्तानं अभ्यास कर नि एवढं वर्ष पदरात पाडून घे. पुढच्या वर्षापासून कॉलेजसाठी मग तू माझ्याकडे शिकायला ये, अशी त्याची समजूत काढत होतो. एवढं होऊनही तो एस एस सी नापास झाल्यावर घरात त्याची माणसानं शिवलेल्या कावळ्याच्या पिलासारखी अवस्था झाली. आयतं बसून खाऊन खाऊन सगळं गांडीच्या मड्यावर घातलंस म्हणू लागले. घरच्यांच्या दृष्टीने बसून खाल्ल्याचं सार्थक एस एस सी पास होण्यामुळं होणार होतं. तो नापास झाल्यानं सगळं मातीत गेलं असं त्यांना वाटू लागलं. भावनाप्रधान आप्पा हे सगळं माझ्याकडं बघून सोसत होता. समजूतदारपणानं घे. आपले आईवडील भावंड ही सारी अडाणी आहेत. त्यांना आळापेंडा नसतो. कशाचा काय परिणाम होतो ह्याची जाणीव नसते. त्यांचा रागलोभ मनाला डसू देऊ नको, असं त्याला पदोपदी सांगत होतो, पत्रातनं लिहित होतो. ऑक्टोबरच्या परीक्षेच्या वेळी तर त्याची जास्तच पंचायत झाली. त्यानं तीन साडेतीन महिने रोजगार, उसाचा पाला काढून आणणं, शेतातली कामं ओढणं असं भरपूर केलं. पैसा गाठीला बांधून ऑक्टोबरचा फॉर्म भरला. त्या फॉर्मसाठी माझ्याकडे पैसे मागायला त्याला संकोच वाटला. अपराधासारखं वाटू लागलं म्हणून त्यानं काटकसरीनं राहून पैसे गोळा केले. जीव लावून अभ्यास केला तरी तो ऑक्टोबरलाही अपयशी झाला. त्याचा धीर खचत चालला. घरातील सगळी माणसं त्याला बोलू लागली. रग्गड झालं आप्पा तुझं आता शिक्षण. चल आता आमच्याबरोबर कामाला. पुढं काय उजेड पाडशील ते कळलं आता. त्यांना वाटू लागलं, आप्पाच्या निमित्तानं एक कणखर रोजगारी माणूस घराला मिळाला तर बरं होईल. घासघासभर सगळ्यांना जास्त मिळेल. पण आप्पाला मी निकरानं सांगू लागलो. पुन्हा पुन्हा बजावलं.
अवसान सोडू नको. डिस्टिंक्शन मिळालेले विषय सोडून दे. उरलेले विषयच तेवढे दे. त्यात पुन्हा वाटलंच तर एक एक दोन दोन विषयांचाच अभ्यास कर आणि परीक्षेला बस. हळूहळू सगळे विषय सुटतील नि आज ना उद्या एस एस सीचे सर्टिफिकेट तुझ्या हातात पडेल. ते पडल्याशिवाय तुला पर्याय नाही हे ध्यानात ठेव. नाहीतर तुला शिवासारखा जन्मभर रोजगार करावा लागेल. नाकातोंडात माती जाईपर्यंत चिखलात रगडावं लागेल. त्याला असं लिहिताना माझंच अवसान गळल्यासारखं होत होतं. माझ्या भवितव्याचा आणि भविष्यातल्या घरादाराविषयीच्या स्वप्नांचा चुराडा होणार होता म्हणून मी त्याला धीराचा ठेप देऊन मानसिकदृष्ट्या खडा करत होतो. गावात सुधारणा होत होत्या. आतापर्यंत पाणी सार्वजनिक हौदावरनं आणावं लागत होतं. आमच्या गल्लीला पाईपलाईन टाकली गेली. ज्यांना कुणाला घरी चावी पाहिजे त्यांना डिपॉझिट भरून कर्ज करण्यास सांगितलं होतं. कागलात गेल्यावर मला ही बातमी कळली. मे सदुसष्टमधला कागलातला मुक्काम संपवून मी परत आलो नि चावी घेण्यासाठी आप्पाच्या नावावर पैसे पाठवून दिले. हेतू असा की आप्पा त्याचा नीट हिशोब ठेवून चावी घरात आणील. नळ, कॉक्स वगैरे विकणारे दुकानदार वसंत नाळे माझे मित्र होते. त्यांना आप्पाची गाठ घालून दिली. लागतील त्या वस्तू आप्पाला द्या, बिल द्या, मी पुण्याहून लगेच पैसे पाठवून देतो असं सांगितलं. वसंतानं होकार भरला. घरात पाण्यावरनं सारखी भांडणं होत. मळा होता तोवर घरात बायकांच्या आंघोळीसाठी आणि पिण्यासाठीच पाणी आणावं लागे. पण मळा गेल्यापासनं पुरुषांच्या आंघोळी घरात होऊ लागल्या. धुणी घरातच होऊ लागली. जनावरांना घरातलंच पाणी पिण्यासाठी, धुण्यासाठी वापरावं लागू लागलं. सार्वजनिक हौदाचं पाणी लांबून लांबून आणावं लागे. दोन दोन माणसांचे सकाळचे तीन साडेतीन तास त्यातच जात. दिसभर पुन्हा रोजगार. शिवाय रोजगाराला जायचं असल्यानं स्वयंपाक सकाळी लवकर आवरावा लागे. तो लवकर करायचा तर पाणी आणायला कुणी पुरेशी माणसे नसत. ती स्वयंपाकात गुंतत. रोजगारासनं परत आल्यावर रातचं पाणी आणावं तर हौदाचं पाणी संपलेलं असे. त्यामुळं घरात चावीची फार गरज वाटत होती म्हणून आप्पाकडे पैसे पाठवून दिले. सुट्टीवरून परत पुण्याला येताना दादाला बरोबर घेऊन आलो. आईची नि दादाची घरात सारखी भांडणं होत होती. घरात त्याला पोटभर खायला मिळत नव्हतं. काहीच मिळवून आणत नाही म्हणून आई त्याला हाल हाल करत होती. कागलला माझी जेव्हा जेव्हा खेप होई तेव्हा तेव्हा मी दादाच्या पोटाला घालण्याविषयी आईची समजूत काढत होतो. आई तेवढ्यापुरती कधी हूं म्हणत होती तर कधी माझ्याशी भांडण काढत होती. तिच्या प्रश्नांना माझ्याजवळ उत्तरं नव्हती. प्रत्येकानं कमवून आणावं आणि मग खावं असा तिचा खाक्या होता. ती कुणालाच बसून खायला घालायला राजी नव्हती.
घर रोजगाराचं झालेलं. रोजगारी माणूस मेलं तरी मढं कामावर हजर झालं पाहिजे, तरच त्याची तिरडी माणसात न्यायची रातचं यवस्था होईल. ह्याला मग आयतं कुठून घालू? आई त्रागानं बोले. मी खर्चाला पैसे पाठवले, धान्य विकत घेऊन दिली, तरी ती फक्त राबणाऱ्या माणसांसाठीच आई वापरत होती. त्यामुळं दादाची कोंडी झालेली. स्मिताचा बी एचा रिझल्ट लागला नि तिला लगेच जून सदुसष्टपासनं कर्मवीर भाऊसाहेब हिरे हायस्कूलमध्ये शिक्षिकेची नोकरी मिळाली. सकाळी सात ते साडेबारापर्यंत तिला जावं लागणार होतं. माझंही कॉलेज सकाळी बारा वाजेपर्यंत असणार होतं. त्यामुळं घरात मुलींपाशी घरातलंच कुणीतरी असण्याची जरूर होती. आई आता लक्ष्मीला पुण्याला लावून द्यायला तयार नव्हती. पोरगी लग्नाला आलीया, जून होईत चाललीया, कवा अवचित जागा आला तर चुटक्यासरशी दावायला पाहिजे, म्हणून ती कागलातच पाहिजे. मग अनसाला लावून दे, ती आता बारकी नाही. अनसा आता पंधरा वर्षांची झाली होती. नग, जमलं तर तिला बी कुठंतरी भालगडून टाकाय पाहिजे. दोन्ही बी पोरींची लग्नाची वय आता उलटून गेल्यात. तुला वाटलंच तर हिराला नेजा. हिरा नको, पुन्हा आजारी पडून काहीतरी झालं तर? तिला इथं कागलातच राहू दे. मोकळ्या हवत हिंडती फिरती ते बरं हाय. लक्षी नाही तर अनशी, ह्यांच्यापैकी एकीला लावून दे. नग. आई गप्प बसली. तिनं पोरींना पुण्याला लावून द्यायचं नाही असा पक्का निर्णय मनाशी घेतलेला होता. मी तिला खूप समजावून सांगितलं की एखादी मुलगी पाठवून दिली तर तिच्या जेवणाखाण्याचा कागलातला प्रश्न सुटेल. त्या मोबदल्यात पुन्हा मी महिन्या महिन्याला बहिणींच्या रोजगाराचा हिशेब करून त्यांचे पैसे अलग पाठवीन. माझे नेहमीचे पैसेही स्वतंत्रपणे पाठवतच राहीन. पण आईला ते मान्य होईना. तिची एक खात्री होती की ती माझ्याकडं जसे जसे पैसे मागते तसतसे मी पाठवतच असतो, मग ते कितीही असोत. योग्य ते कारण दिलं की मला ते पुरेसं असतं. लक्ष्मी, अनसा ह्या दोघी बहिणी कामसू होत्या. तब्येतीनं निरोगी होत्या. त्या सहसा आजारी पडत नसत. कामं झपाट्यानं ओढत. त्यामुळं आईला इसवाटा मिळत होता. नाही म्हटलं तरी आईच्या अंगातली शक्ती आता पूर्वीसारखी राहिली नव्हती. ती हळूहळू कमी होत चालली होती. शिवाची बायको लेकीगत कामाची नाही असा तिचा अनुभव होता. त्यामुळे ती आईच्या करारी, भडभड्या आणि तोंडाळ स्वभावाला कंटाळून आली की महिनाभर परत माहेराला जात होती. तिचं नांदणं सुरळीला लागेनासं झालं होतं. म्हणून आई कामाच्या दृष्टीनं फारसा उपयोगी नसलेल्या नाळरोगी हिराला मी घेऊन जावं असं म्हणत होती. पण हिराच्या आजारपणाचीही मला मनोमन सारखी भीती वाटत होती.
पुण्यात मी पहाटेपासून उठून पाणी भरत होतो. पानशेतच्या धरणफुटीपासनं निर्माण झालेली पाण्याची टंचाई पुण्यात सतत भासत होती. विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी वाचन, माझं स्वतःचं कथालेखन, इतर साहित्याचं वाचन यात मी वेळ घालवत होतो. अशा स्थितीत पुन्हा हिराला पुण्यात आणलं तर ती आजारी पडली तर दुसरीच नसती कामं पाठीशी लागतील नि सगळी सुरळीत चाललेली नेहमीची कामं अडतील असं मला वाटत होतं. दुसरं कुणीही घरचं माणूस पुण्यात असण्याची नितांत गरज भासत होती. पुण्याला जायचं दोन दिवस आहे म्हणताना स्मिताला मी ही वस्तुस्थिती सांगितली. तिला सुचवलं की दादालाच आपण पुण्याला घेऊन जाऊया. इथं त्याचं हालही फार होतंय. आईची त्याची सतत भांडणं होतात. पुण्यात तो घर धरून बसल. स्वाती कीर्तीला जमेल तसं सांभाळील आणि इथली भांडणंही कमी होतील. तुला काय वाटतं? माझं काही म्हणणं नाही, तुम्ही म्हणाल तर घेऊन जाऊ. स्मितानं तत्काळ मान्यता दिली. दादानंही आनंदानं होकार भरला. स्मितानं मान्यता दिल्यावर मी आईला म्हणालो, आई मी दादाला पुण्याला घेऊन जातो. म्हणजे सगळाच प्रश्न सुटल. तुमची भांडणं बी थांबतील, दादा बी तिथं घर धरून पोरीसनी सांभाळत राहील. जा घेऊन आणि इकडं अजिबात लावून देऊ नको, आईनं ताटदिशी सांगितलं. दादाला मी पुण्याला घेऊन आलो.
तर मित्रांनो, घरभिंती या आत्मचरित्रात्मक कादंबरीच्या आजच्या भागामध्ये मी आपला इथेच निरोप घेते. भेटूयात पुढील भागामध्ये. तोपर्यंत असंच प्रेम आणि असंच लोभ आपल्या चॅनलवर सतत असू द्यात. धन्यवाद.